नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महा गव्हर्नमेंट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. यातला पहिला प्रश्न आहे, भारतातील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? राष्ट्रपतीद्वारे केली जाते. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवरील वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण खालीलपैकी किती टक्के आहे? उत्तर आहे झिरो पॉईंट झिरो चार टक्के. भारतीय संविधानानुसार वन्य प्राणी व पक्ष्यांचे संरक्षण डॅश डॅशचा भाग आहे. आता ऑप्शन आहे केंद्रीय सूची, राज्य सूची, अवशिष्ट विषय आणि समवर्ती सूची. त्याचं उत्तर आहे समवर्ती सूची. पुढचा प्रश्न, दिल्लीतील वीरभूमी भारताच्या कोणत्या पंतप्रधानांना समर्पित केलेले स्मारक आहे? आता ऑप्शन आहे राजीव गांधी, जवाहरलाल नेहरू, अटल बिहारी वाजपेयी आणि इंदिरा गांधी. तर याचं उत्तर आहे राजीव गांधी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे? अहमदनगर या जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील सर्वात लहान आकाराचे वन्यजीवन अभयारण्य कोणते आहे? लोणार. इथं ऑप्शन आहे कोयना, मेळघाट, लोणार, पैनगंगा. तर बरोबर उत्तर आहे लोणार. पुढचा प्रश्न, केंद्रीय माहिती आयोग हे केंद्र सरकारद्वारे आला आहे डॅश डॅश या अंतर्गत स्थापन करण्यात आला. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मध्ये स्थापित करण्यात आला. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात पानशेत धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? आता ऑप्शन आहे पुणे, छत्रपती संभाजीनगर, सातारा आणि नाशिक. त्याचं उत्तर आहे पुणे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्र राज्यात येत नाही? इथं ऑप्शन आहे अहिल्यानगर, नंदुरबार, चंद्रपूर. याचं उत्तर आहे वारंगळ. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता कार्यक्रम किंवा उपक्रम दोन ऑक्टोबर दोन हजार चौदाला सुरू करण्यात आला होता? आता खाली उप उपक्रम दिले आहे स्वच्छ भारत अभियान, बेटी बचाव बेटी पढाव, अटल पेन्शन योजना, दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना. तर स्वच्छ भारत अभियान हा उपक्रम दोन ऑक्टोबर दोन हजार चौदाला सुरू करण्यात आला.
पुढचा प्रश्न, सायबे सायबेरियन क्रेन भारतातील खालीलपैकी कोणत्या उद्यानात अभयारण्यात स्थलांतर करीत होतो? आता इथं उद्यान आहे केवलादेव राष्ट्रीय उद्यान, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान, गीर वन्यजीवन अभयारण्य, वेदांथलंग थंगल पक्षी अभयारण्य. याचं उत्तर आहे केवलादेव राष्ट्रीय उद्यान. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे साल्हेर शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे नाशिक या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, भारताचा पर्वतटीय मैदानाचा दक्षिणेकडील भाग डॅश डॅश म्हणून ओळखला जातो. कोरोमंडल किनारपट्टी हा म्हणून ओळखला जातो. भारताच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी वन आच्छादनाची टक्केवारी अंदाजे किती टक्के आहे? बावीस टक्के आहे. पुढचा प्रश्न, संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? ऑप्शन आहे B N Rao, Jawaharlal Nehru, B R Ambedkar, Sachchidanand Sinha. याचं उत्तर आहे बी आर आंबेडकर. केंद्रीय पर्यावरण वन व वन मंत्रालयाने स्थापन केलेले राष्ट्रीय खारफुटी वने व जनुकीय संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? ऑप्शन आहे ओडिसा, पश्चिम बंगाल, गुजरात, अरुणाचल प्रदेश. याचं उत्तर आहे ओडिसा या राज्यामध्ये स्थित आहे राष्ट्रीय खारफुटी वने व जनुकीय संशोधन केंद्र. कथ्थक हे लोकप्रिय नृत्य भारताच्या कोणत्या राज्याचे आहे? उत्तर प्रदेश या राज्याचे आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील पहिले जीवावरण राखीव क्षेत्र कोणते आहे? निलगिरी. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतीय नायटिंगल म्हणून ओळखले जात होते? सरोजिनी नायडू यांना भारतीय नायटिंगल म्हणून ओळखले जाते. सालारजंग संग्रहालय खालीलपैकी कोणत्या शहरात स्थित आहे? हैदराबाद या राज्यात स्थित आहे. देवधर चषक खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. धन्यवाद मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.